नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे लक्षवेध आंदोलन. संभाजी ब्रिगेड पक्ष प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हाधिकारी कार्यालयांसमोर लक्षवेध आंदोलन करण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड पक्षाच्या वतीने अकोला जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट नमन पाटील आंबेकर यांच्या नेतृत्वात मराठा सेवा संघाचे केंद्रीय कोषाध्यक्ष अशोकरावजी पटोकार, संभाजी ब्रिगेडचे अमरावती विभागीय कार्याध्यक्ष गणेश अंदुले यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध मागण्या घेऊन हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रमुख मागण्यांमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, निवडणुका ई व्ही एमऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात, राज्यात अतिवृष्टी झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये शासकीय मदत देण्यात यावी, कांदा, कापूस, सोयाबीन, धान व इतर शेतमालाला हमीभाव जाहीर करण्यात यावा, यासह अनेक प्रमुख मागण्यांचे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी अकोला जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे युवक आघाडी जिल्हाध्यक्ष आकाश कराडे, महानगर अध्यक्ष पश्चिम फिरोज खान, महानगर सचिव ऋषभ काळे, जिल्हा संघटक सूरज महाले, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कदम, जिल्हा उपाध्यक्ष संदीप उपरवट, बार्शीटाकळी तालुका अध्यक्ष मंगेश अंधारे, तेल्हारा तालुका अध्यक्ष गोपाल घुंगट, पातूर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर ताले, कामगार आघाडी जिल्हा अध्यक्ष बाबूलाल डोंगरे, विद्यार्थी आघाडी जिल्हा अध्यक्ष सागर काळमेघ, बार्शीटाकळी तालुका उपाध्यक्ष नंदू सुरडकर, सस्ती सर्कल प्रमुख प्रशांत पोहरे, युवक जिल्हा उपाध्यक्ष संतोष वक्ते, युवक महानगर अध्यक्ष पूर्व पंकज हरणे, युवक महानगर उपाध्यक्ष आलोक अबगळ, डॉक्टर शकील सोपान उजाळे, ओम नारखेडे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.
जय जिजाऊ. या आश्वासनाच्या जोरावर जे सरकार स्थापित झालं आहे, त्या आश्वासनाला तिलांजली देऊन हे सरकार सत्तेचा उपभोग करत आहे. आणि आपण बघत असाल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव असो, आता आलेला ओला दुष्काळ असो, या कोणत्याही बाबीकडे सरकारचं लक्ष नाही. आणि हेच लक्ष वेधण्यासाठी आज संभाजी ब्रिगेड संपूर्ण राज्यभरात आणि संभाजी ब्रिगेड अकोला जिल्ह्यातर्फे आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही आज निवेदन सादर करत आहे.
आलेला ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे. शेतीचा शेतकऱ्यांना शेतीचा हमीभाव मिळालाच पाहिजे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सत्ताधारी सरकार एक सांगते की आम्हीच आमचा झेंडा त्या ठिकाणी उंचावला जाईल, आमचा झेंडा उंचावला जाईल, परंतु आमचा त्यांना जबाब असा आहे की तुम्ही बॅलेट पेपरवर निवडणुका का घेत नाही? अशा भरपूर काही मागण्या आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आज अकोला जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांना यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सादर करत आहे. या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पूर्वी संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनी तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
जय जिजाऊ. आमचे प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे, प्रदेश महासचिव सौरभदादा खेळेकर यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे सरकारने खोटे आश्वासने दिले आणि आश्वासनाची पूर्तता होत नाहीत, याचा या संदर्भात ती पूर्तता होय या संदर्भात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही जिल्हाधिकारी मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन देत आहोत. त्यामध्ये आमच्या बऱ्याचशा मागण्या आहेत, जसे की शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी व्हावी, त्यानंतर दुधाला प्रति लिटर सत्तर रुपये भाव मिळावा, त्यानंतर आज जो ओला दुष्काळ पडलेला आहे, अस्मानी संकट आलेलं आहे, त्यानुसार हेक्टरी पन्नास हजार रुपये कास्तकारांना विना अट मोबदला द्या देण्यात यावा, या दृष्टिकोनातून आम्ही हे निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. आमच्या ह्या मागण्या ह्या सर्वसामान्यांच्या मागण्या आहेत, सर्व जनतेच्या मागण्या आहेत, जनतेच्या मनातील ह्या भावना आहेत, याची दखल घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी या निवेदनाची दखल घेऊन त्वरित या सर्व संपूर्ण मागण्या मान्य कराव्या ही आम्ही शासनाला नम्र विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. जय जिजाऊ, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.